Hallelujah, praise the Lord. पवित्र बायबलमधून लुकाचं पुस्तक 19वा अध्याय जर आपण वाचला तर त्या ठिकाणी असं लिहिलेलं आहे की येरिहो या शहरामध्ये ज्यावेळेस येशू ख्रिस्ताने प्रवेश केला, त्यावेळेस येशू ख्रिस्ताच्या अवतीभोवती बरीच गर्दी होती. पुढे पाठीमागे बरेच लोक होते आणि त्या ठिकाणी एक जक्कई नावाचा माणूस आहे, जो श्रीमंत आहे, जकातदार आहे. त्याला खूप इच्छा होती की त्यांनी येशूला पाहावं, पण त्या गर्दीतून येशू त्याला दिसेना, म्हणून तो धडपड करून कसाबसा उमराच्या झाडावरती चढला. आणि त्यावेळेस येशूने दृष्टी वर करून पाहिली तर तो त्या जक्कई त्याला दिसला. आणि त्याच क्षणी, त्याच वेळेस येशूने जक्कईला म्हटले, एवढ्या गर्दीतून त्यांनी जक्कईला पाहिलं आणि आपली दृष्टी वर करून येशूने त्याला म्हटले की मला आज तुझ्या घरी यायचं आहे. आणि त्याच वेळेस जक्कईने येशूचा पाहुणचार केला आणि त्याच वेळेस जक्कईने येशूला असं सांगितलं की मी जे काही अनितिमानाने आजपर्यंत कमवलेलं आहे, जे गरिबांकडून मी लुबाडलेलं आहे, कारण तो जकातदार होता, तो अनितिमान होता, जे काही मी लुबाडलेलं आहे ते मी 100 पटीने मी गरिबांना परत करणार आहे. हे जक्कईमध्ये झालेलं एक प्रकारचं परिवर्तन होतं आणि ह्या परिवर्तनाचं कारण केवळ येशू ख्रिस्त आहे. प्रियांनो, ज्यावेळेस आपण येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनामध्ये घेणार, येशू ख्रिस्ताने दिलेलं वचन आपण वाचणार, पवित्र बायबलची वचने आपण वाचणार, त्यावेळेस आपल्या जीवनाचं परिवर्तन होणार आहे. जे आपण पूर्वी करत होतो, जे पाप म्हणून होतं, पाप म्हणजे काय की चांगले करणे कळत असून सुद्धा ज्या गोष्टी वाईट आहेत ते आपण करतो, त्याला पाप म्हणतात. मग ज्यावेळेस आपल्याला समजतं की येशू ख्रिस्त माझ्या जीवनामध्ये आहे, आपण त्या पापाची कबुली करतो आणि ते पाप करण्याचे सोडून देतो, त्यावेळेस आपल्याला सार्वकालिक जीवन मिळणार असा विश्वास प्रभू येशूने वचनामध्ये दिलेला आहे. म्हणून जक्कईने ज्या दिवसापासनं येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनामध्ये घेतलं, आपल्या अंतःकरणामध्ये घेतलं, आपल्या घरामध्ये घेतलं, त्यावेळेस जक्कईच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं आणि येशू ख्रिस्ताने त्याला एक आशीर्वाद दिलेला आहे. त्याच दिवशी जक्कईला प्रतिफळ मिळालं. येशू ख्रिस्ताने जक्कईला सांगितलं की तुझ्या घराण्याला आज तारण प्राप्ती झालेली आहे. म्हणून प्रियांनो, येशू ख्रिस्त होता, आहे आणि युगानुयुग आपल्यासोबत आहे आणि तो आम्हाला घेण्यासाठी परत येणार आहे. म्हणून त्या येशू ख्रिस्तावरती, त्याच्या वचनावरती विश्वास ठेवूयात. त्याला आपल्या जीवनामध्ये, आपल्या मनामध्ये, आपल्या अंतःकरणामध्ये, आपल्या परिवारामध्ये घेऊयात. नक्कीच आपले जुने दिवस, आपले जे वाईट दिवस आहेत ते जाणार आहेत आणि आनंदाचे दिवस येणार आहेत. म्हणून आजपासून त्या जिवंत देवावरती, येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवूयात. आमेन.